विचारमंथन शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या विचारमंथन शिबिरातून नेमकं काय तुमची प्रक्रिया होणार आहे, काय या विचारमंथन होणार आहे?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं या ठिकाणी OBC विभागाच्या वतीनं आज 2 दिवसीय आणि राज्यस्तरीय राष्ट्रवादी Vichar Manthan Shibir सुरू झालेलं आहे आजपासून. या शिबिराच्या माध्यमातून राज्यभरातला जो OBC समाज आहे, OBC समूह आहे, या समूहाच्या ज्या समस्या आहेत, जे प्रश्न आहेत, या संबंधानं एक मंथन करून, एक चर्चा करून या सर्व प्रश्नांची जंत्री ही राज्याच्या सरकारकडं सादर करण्यासाठी हे 2 दिवसाचं शिबिर या ठिकाणी संपन्न होणार आहे. सोबतच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हाच खऱ्या अर्थानं OBC घटकाला न्याय देणारा पक्ष आहे आणि आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा हेच खऱ्या अर्थानं सर्व घटकांना न्याय देणारं नेतृत्व आहे. म्हणून OBC समूह हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीसोबत जोडला गेला पाहिजे आणि त्याच्यासाठी OBC विभागाचे जे पदाधिकारी आहेत राज्यभरातले, त्यांचं एक प्रशिक्षण करून या पदाधिकाऱ्यांनी OBC समूहासोबत काम करताना हा समूह आपल्या पक्षासोबत कशा पद्धतीनं जोडला जाईल याच्यासाठी काम करावं या उद्देशानं हे शिबिर या ठिकाणी होतं.
विधानसभेला या शिबिरामध्ये काही शिबिराच्या माध्यमातून काही बळ मिळेल?
नक्कीच विधानसभा निवडणुकीमध्ये या राज्यातला 52% असलेला जो OBC समाज आहे हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पाठीशी आणि आमचे राष्ट्रीय अध्यक्ष नामदार अजितदादा पवार यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून निश्चितपणानं मोठ्या प्रमाणावर त्यांच्या पाठीशी उभा राहील असा आम्हाला विश्वास आहे.
महाराष्ट्रामधून मोठ्या मोठ्या प्रमाणात OBCचा मेळावा या ठिकाणी होत आहे. तरी OBCला अजितदादा दादा या ठिकाणी राष्ट्राचे अध्यक्ष अजितदादा पवार हे OBCसाठी चांगलं बळकटीकरण करणार आहे आणि OBCला विश्वास देऊन OBCचं मन जिंकून OBC या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमागं चांगल्यात चांगल्या मोठ्या प्रमाणात उभा राहील. आणि त्याचप्रमाणे आदरणीय आमदार सतीशभाऊ चव्हाण यांचे गंगापूर खुलताबादमध्ये चांगल्या प्रकारे काम चालू आहे. त्याचप्रमाणे त्यांच्या पाठीमागेही OBC समाज आदरणीय सतीशभाऊ चव्हाणच्या गंगापूर खुलताबादमध्ये चांगल्या प्रकारे मोठ्या प्रमाणात उभा राहील, हा एवढाच विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो. आणि महाराष्ट्रभर OBC समाज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या बरोबर राहील. या ठिकाणी आदरणीय भुजबळ साहेब, धनंजय मुंडेजी या सर्वांच्या पाठीमागं OBC समाज बळकटीनं उभा राहील, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.